नाही, आघाडी आहे, परंतु त्या आघाडीतले पक्ष आघाडीबरोबर कितपत आहेत, काय अजून त्यांच्या बैठका झाल्यात का, त्याच्यावर काय निर्णय झाला का, हे अजून दृष्टीपथात येत नाही. त्याच्यामुळं चित्र अस्पष्ट दिसतंय. समजा महाविका महायुती का युती आहे समजा, तर त्याच्यामध्ये अजित पवारांचा पक्ष आहे, शिंदे साहेबांचा पक्ष आहे आणि बी जे पी मोठा पक्ष आहे.
बी जे पी आहे, बरोबर. हां,
पण ते बी जे पीवाले आणि हा अजितदादांचा पक्ष इथं एकत्र लढेल असं चित्र दिसत नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये.
चित्र दिसत नाही परिस्थिती. हां,
तिकडं ते मारुतराव मेंगाळ यांना भेटून आलेत, विखे पाटलांना.
विखेंना.
विखे पाटलांनी त्यांना सांगितलं की तुम्ही वैभवराव आणि अमित भांगरेंबरोबर चर्चा करून निर्णय घेतो, ऐकीव माहितीवर निर्णय घेतोय आणि ते त्यांच्याबरोबर जायला तयार आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे ही असं सगळं चित्र दिसतंय. त्याच्यामुळं महायुती पण ती बरोबर राहील असं पण चित्र दिसत नाही, महाविकास आघाडी पण बरोबर राहील कारण नाही राहील, अजून त्यांच्या बैठका झालेल्या नाही, त्याच्यामुळं ते अजून स्पष्ट दिसत नाही. त्याच्यामुळं ज्या वेळेला आता बैठका होतील आणि भूमिका घेऊन हे पक्ष बाहेर येतील, त्यांच्यावर एकमत होईल, जागा वाटपावर एकमत होईल आणि मग ते ज्या वेळेला लढायच्या याच्यामध्ये येतील ग्राउंडवर, त्यावेळेला खरं मूल्यमापन करता येईल किंवा खरं त्यावेळेला भाष्य करता येईल त्याच्यावर.